नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. पाहू शकता आपण आज ना नाश्त्याला केलेले आहेत नाचणीचे घावन. मस्त अशी फक्कड चहा, त्याच्या जोडीला नाचणीचे घावन. कोणाकोणाला नाचणीचे घावन आणि तांदळाचे घावन खायला आवडतात? एकदा चहामध्ये ना असे बुडवून तुम्ही घावन खाऊन बघा, किती सुंदर आणि सुरेख लागतात ते. चवीला तर अप्रतिम झालेले आहेत आणि एकदम मऊ लुसलुशीत झालेले आहेत. तर चॅनलवर नवीन असतील तर त्यांनी पहिले चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण घावन कसे बनवलेत ते आपण आता इथे पाहूयात. तर इथे बघा, एक पेला मी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ मिक्स केलेलं आहे आणि 1 चमचा मी गव्हाचं पीठ घातलेलं आहे. तर ते त्याच्यामध्ये ना एक पेल्याला मी 3 पेले पाणी घेतलेलं आहे आणि ते सर्व असं एकजीव मिक्स करून घेतलेलं आहे. इथे मी डोशांचा पॅन घेतलेला आहे. तुम्ही ते बिड्याचं तवा असतो ना तो पण घेऊ शकतात, त्याच्यावर पण घावणे छान येतात. तर इथे मी घेतलेला आहे डोशांचा तवा. तर इथे अशा प्रकारे डोसा घालून घेतलेला आहे. डोसा घातल्यानंतर ना त्यावर झाकण ठेवायचं. झाकण जास्त वेळ नाही ठेवायचं, फक्त 10 ते 12 सेकंदच आपण झाकण ठेवायचं, नाहीतर मग ते अर्धं पीठ ना आपल्या झाकणाला लागून येतं. आणि कडेनी बघा असं आहे ना तेल सोडायचं. तसं कसं डोशांच्या ह्या पॅनला तेलाची गरज नसते, पण आपण लावायचं म्हणजे कसं साईडनी ना कडा अशा सोडल्या जातात. पाहू शकता तुम्ही छान असा इथे आपलं घावन तयार झालेलं आहे. कलर पण छान आलेला आहे आणि ना त्याला अशी जाळी जाळी पण आलेली आहे. तर इथे मी आधी 2 ते 3 घावन करून घेतलेले आहेत. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपण सर्व घावन आता करून घ्यायचे आहेत. एकदम मऊ आणि लुसलुशीत झालेले आहेत. तुम्हाला तर माहिती आहे ना नाचणी आपल्या शरीरासाठी किती गुणकारी आहे ते. नाचणीमध्ये अँटीऑक्सिडंट, जीवनसत्वे, खनिजे, फायबर भरपूर प्रमाणात आढळतात नाही का. आणि नाचणी कसं अनेक आजारांवरती ना गुणकारी आहे, म्हणजे आपलं अनेक आजारांपासून आपलं रक्षण करते नाचणी. खूप शरीरासाठी गुणकारी आहे. हिवाळ्यामध्ये तर अनेक जण नाचणीची भाकरी करून खातात नाही का. आणि ज्यांना मधुमेह असतो, लठ्ठपणा असतो त्यांच्यासाठी तर वरदानच आहे एक प्रकारे नाचणी म्हणजे. तर तुम्ही आहे ना ज्यांना मधुमेह आहे ना त्यांनी जरूर नाचणीचं सेवन करावं. तुम्हाला तर माहीतच आहे नाही का नाचणीचं सेवन हे आपल्या आरोग्यासाठी किती गुणकारी आणि फायदेशीर ठरतं ते. बघू शकता तुम्ही इथे किती मऊ लुसलुशीत आपले असे घावण तयार झालेले आहेत, एकदम मऊ लुसलुशीत झालेले आहेत. बघा म्हातारी माणसं पण एकदम खाऊ शकतील असे मऊ लुसलुशीत झालेले आहेत. तर मी एक मोठा व्हिडिओ नाचणीचा घावणाचा मी अपलोड करणार आहे. हा शॉर्ट व्हिडिओ आहे. तर बघू शकता तुम्ही कसे वाटले तुम्हाला घावणे ते नक्की कमेंटमध्ये सांगा. बघा इथे फक्कड अशी गरम चहा केलेली आहे, मस्त वाफळलेली आणि गवती चहा आलं टाकून केलेली आहे.
आपल्या शरीरासाठी ना नाचणी खाण्याचे भरपूर असे फायदे होतात बरं का. तर तुम्ही अवश्य नाचणी आणून खा, शक्यतो ज्यांना मधुमेह आहे त्यांनी. पाहू शकता तुम्ही इथे छान असे आपले घावणे तयार झालेले आहेत. फक्कड अशी चहा पण झालेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तुम्ही पण छान छान असे सकाळी नाश्त्याला घावन करून खा. धन्यवाद.